अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
शेवकरी, आदरणीय अशोक दादा राक्षे.
394व्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या महात्मा फुले बाजार समितीच्या प्रवेशद्वारावरती जे पुतळे बसवलेले आहेत, क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यांचा अनावरण सोहळा देशाचे नेते, आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय शरदरावजी पवार साहेब यांच्या हस्ते नुकताच संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, ज्येष्ठ नेते, समतेचे पुजारी सन्माननीय छगनरावजी भुजबळ हे भूषवणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावरती अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहिलेले आहेत. त्यामध्ये शिरूर तालुक्याचे खासदार संसदरत्न सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, खेड तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबाजी शेठ काळे,
श्री गणेश दळवी, सह खजिनदार कार्याध्यक्ष समता महाराज प्रतिष्ठान परिषद, त्याचबरोबर कार्याध्यक्ष तुकाराम शेठ कानगे, सचिव सन्मान्य अनिकेतजी केदार, आर्किटेक्ट सुहासजी गोरे यांच्या निमंत्रणातून आपण सर्व मंडळी आलात. आपलं सर्वांचं पुन्हा एक बार स्वागत करतो आणि यानंतर सर्व मान्यवर व्यासपीठाकडे आगेकूच करतील. सर्व उपस्थित जनसमुदायाला विनंती राहील, आपण पलीकडच्या बाजूने ज्या
फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं सर्वजण अतिशय आनंदानं, उत्साहानं उपस्थित झालेला आहात. प्रथम
अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला ते आपल्या भारत देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य समता परिषदेच्या माध्यमातून आपणा सर्वांना मार्गदर्शन करणारे आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब.
जी काळे, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि विशेषतः या प्रतिष्ठानचे आणि ट्रस्टचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, ज्यांनी हा कार्यक्रम घडवला असे अनेक कार्यकर्ते आणि बाजार कृषी समितीचे आमचे सहकारी ॲडव्होकेट विजय शिंदेजी, सूर्यवंशीताई, आदरणीय बापू भुजबळजी, इतर सर्व मान्यवर, बंधू भगिनी, मानवन तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर अनेक वेळा ज्यावेळी क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव आपण घेण्याचं काम आपण करत असतो, एक सामाजिक बांधिलकी ठेवून त्या काळामध्ये ज्यावेळी कोणीही शिक्षणासाठी पुढाकार घेत नव्हता आणि किंबहुना स्त्रींना शिक्षण मिळेल किंवा देण्याचं काम होईल असं कोणी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं. अनेक विनिष्ट गोष्टी असताना देखील, रूढीबंद असताना देखील ज्यावेळी आपल्या बहिणी भगिनी घराच्या बाहेर पण निघत नव्हत्या.
महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी आहेत. एक आपलं आपलं ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व, आधुनिकता, विज्ञान या सगळ्यांचा पुरस्कार.
त्या वाड्याचं पुन्हा एकदा जो आहे उद्घाटन करण्यात आलं नवीन नूतनीकरण झाल्यानंतर. आणि मला आठवतं की SP कॉलेजच्या मैदानावर सुमारे 5 लाख लोकांची जाहीर सभा आणि बहुतेक तेवढेच 5 लाख लोक पुणे शहरामध्ये पसरलेले होते. असा एक प्रचंड मोठा कार्यक्रम पवार साहेबांच्या त्या कारकिर्दीत मुख्यमंत्री म्हणून त्यावेळी मी त्यांचा सहकारी मंत्री होतो आणि ते अतिशय चांगला कार्यक्रम तो आम्ही सगळ्यांनी तो पार पाडला.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हात उंच करून आपण आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा अनावरण सोहळा.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.